मित्र, यशस्वी माणसं कशाला जवळ करतात आणि कशाला दूर ठेवतात हे आपण बघितलं पाहिजे. कोणत्या गोष्टीचा अंगीकार करतात, कोणत्या गोष्टीचा धिक्कार करतात, दूर ठेवतात हे पण आपण बघितलं पाहिजे. ज्यांना यशस्वी व्हायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ ऐकायचा आहे. तर मित्र, जी माणसं यशस्वी होतात ती माणसं ध्येयाला जवळ करतात, गोलला जवळ करतात, त्यांच्या ते टार्गेटला जवळ करतात. जगामध्ये जी जी माणसं यशस्वी झाली त्यांचं एक ध्येय नक्की होतं, पक्कं होतं. तुम्ही कोणत्याही महापुरुषांच्या जीवनचरित्राकडे प-, जरी प्रवा-, नजर टाकली, यशस्वी माणसाच्या जीवनाकडे नजर टाकली तर तुमच्या गोष्टीही लक्षात येऊ शकतात. तर मित्रो, छत्रपती शिवरायांच्या चरित्राकडे लक्ष द्या तुम्ही. त्यांचं ध्येय होतं स्वराज्य निर्मिती, स्वराज्य उभारणी आणि जनकल्याण, रयतेचं राज्य निर्माण करणं. याच ध्येयावरती आढळ राहिले. हा, हेच ध्येय आयुष्याच्या शेवटापर्यंत त्यांनी बाळगलं. ते परिपूर्तीसाठीच प्रयत्न करत राहिले. ध्येय स्वराज्य निर्मिती, स्वराज्याचा विस्तार, स्वराज्याचा विकास हाच केंद्रबिंदू त्यांच्या आयुष्यात राहिलेला आहे. म्हणून आयुष्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या क्षेत्रात मोठं व्हायचंय ना, ते ते क्षेत्र तुमच्या श्वासाचा, तुमच्या ध्यासाचा विषय झाला पाहिजे. असा विषय जर झाला तर अपयशरूपी विष तुमच्या जीवनात येणार नाही. आता एखादं अपयश म्हणजे काय, त्या ध्येयापासून तुम्ही दूर राहणार नाही या अर्थानं. यश प्राप्तीसाठी थोडा वेळ थांबणं म्हणजे अपयश नसते, कायमस्वरूपी थांबणं म्हणजे अपयश असते. तर तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर ध्येय निश्चित केलं पाहिजे, ध्येयाला जवळ केलं पाहिजे. ध्येयहीन जगणं हे अपयशी जगणं असते, ध्येयहीन जगणं हे भटकणं असते, आणि ध्येय ठेवून जगणं हा एक जीवन प्रवास असतो. प्रवासातही चालावं लागतं आणि भटकण्यातही चालावं लागतं. भटकण्याला एक दिशा असते, सॉरी भटकण्याला दिशा नसते, प्रवासाला दिशा असते. प्रवासाला दिशा असते, भटकण्याला दिशा नसते. ते इकडे तिकडे तिकडे इकडे इकडे तिकडे, हे करू का ते करू, सांगा राया मी काय करू, असं करत ते असतं. तर दुसरी गोष्ट, जी माणसं यशस्वी होतात ती कशाला जवळ करतात? ध्येय ठरवलं म्हणजे ध्येय प्राप्त होतं का? नाही. अनेक जण ध्येय ठरवतात, ध्येय सोडून देतात. चांगल्या गोष्टी सोडून दिल्यानंतर माणूस मोठा होत नाही. चांगल्या गोष्टी धरून ठेवून चांगल्या गोष्टी प्रत्यक्षात आणण्यातून आणण्यातून माणूस यशस्वी ठरतो. तर महाराजांनी, छत्रपती शिवरायांनी नियोजन नियोजनाला जवळ केलं. नियोजनाचा अभाव माणसाला अपयश आणून देते, प्रभाव निर्माण करत नाही. नियोजन यश देते, नियोजन तुमचा प्रभाव निर्माण करते, नियोजन तुमचा यशस्वी म्हणून जगासमोर उभं करते. प्लॅनिंग अतिशय महत्त्वाचे आहे. छत्रपती शिवरायांनी आयुष्यामध्ये कुठलीही लढाई आलं मनात, चला राहता वेळ आहे म्हणून चला लढू, असं ते त्यांनी केलं नाही. प्रत्येक गोष्टीचं नियोजन, दिवस, त्या लढाईमध्ये कोणती माणसं असतील, मार्ग कोणता असेल, या सगळ्या गोष्टीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. एवढंच नाही, त्यांचं हेर खाते इतकं भारी होतं की ते तिथे कोणासोबत आपल्याला लढा करा लढा लढावा लागणार आहे. जेव्हा अफजल खानासोबत कोण असणार आहे बा महाराजांना माहीत होतं. अफजल खानाच्या वधाच्या प्रसंगी तेव्हा त्याच्यावर मात करण्यासाठी आपल्यासोबत कोण असायला पाहिजे होतं, याचं सगळं नियोजन महाराजांनी केलेलं होतं. म्हणून कोणा कोण कोणावर वार करू शकेल, का त्यावेळी काय करता येऊ शकते, हे सगळं प्लॅनिंग केलेलं होतं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला ज्या ज्या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुमचं जर नियोजन असलं पाहिजे. मग ते वेळेचं नियोजन पाहिजे, साधनांचं नियोजन पाहिजे, आणि तुम्ही जे काही पावलं उचलणार आहात, कधी पाऊल कोणतं उचलणार आहात, कधी पाऊल कोणतं उचलणार आहात, याचंही नियोजन पाहिजे. एखादी जर पायरी हुकली त्याच्यातली तर आपण कोसळू शकतो. त्यामुळं नियोजन अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. आणि नियोजन एकट्यानं करता येत नाही, नियोजनाची अंमलबजावणी एकट्यानं करता येत नाही, त्यासाठीचं टीमवर्क असते. टीमला जवळ करणं, यशस्वी माणसं टीमला जवळ करतात.
त्या तुमच्या त्या ध्येयप्राप्तीसाठी आवश्यक असणाऱ्या टीमला सोबत ठेवतात. ज्यांना टीम निवडताना ज्यांची टीम निवडताना चूक होत नाही ती माणसं यशस्वी होताना दिसतात. छत्रपती शिवरायांकडे टीम होती, निष्ठेनं जगणारी निष्ठावान टीम होती. आणि एवढंच निष्ठावान आणि भक्तच सोबत ठेवून चालणार नाहीत, ते निष्ठावान असणारी माणसं कुशल असले पाहिजे, त्या त्या बाबीमध्ये ते प्रवीण असली पाहिजे, सामर्थ्यवान असली पाहिजे, शहाणी असली पाहिजे, सुज्ञ असली पाहिजे, विचारी असली पाहिजे, निर्भय असली पाहिजे, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. नाहीतर थोडंही बिघडलं की हा तेव्हाच साथ सोडणारी माणसं तुमचा घात करतात. तर एक टीम, टीमला जवळ करणं, यशस्वी माणसं टीमला जवळ करतात. ज्यांना टीम जमा करता येत नाही, ज्यांना टीम बनवता येत नाही, त्यांना क्रिकेटमध्ये विजय कसा मिळवता येईल? क्रिकेटचं उदाहरण जरी दिलं तरी. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रो, तुमच्याकडे टीम आहे, तुमचं नियोजन आहे, तुमचं ध्येय आहे, पण तुमच्याकडे निर्भयता नसेल, तुम्ही निर्भय नसाल तर तुम्ही आविष्कार करू शकत नाही, व्यक्त होऊ शकत नाही, ना कुठे कृती करू शकत नाही, उक्ती करू शकत नाही. निर्भयता असेल तरच कृती आणि उक्ती करता येते. म्हणून निर्भयता हे आंतरिक गुण आहे व्यक्तिमत्वाचा, आणि निर्भयतेवर वार होतात. निर्भयतेवर वार होत नाहीत असं नाही. निर्भय आहे माणूस म्हणजे त्याच्यावर वारच होत नाही असं नाही. निर्भयतेवर वार होतात, निर्भयतेच्या छातीवर वार होतात आणि भयाच्या पाठीवर वार होत असतात. वार तर दोघांवरही होत असतात. म्हणून निर्भयता हे अर्ध यश असते. म्हणून निर्भयपणे जगण्यासाठी एक आंतरिक साधना, मनाची साधना अतिशय गरजेची असते. श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला निर्भय बनण्यासाठी प्रेरणादायी विचार दिलेले होते. लक्षात आलं? मग तो निर्भय भयभीत झालेला अर्जुन जेव्हा निर्भय झाला तेव्हाच लढायला तो तयार झाला. म्हणून निर्भय असणं, निर्भय असणं, भयमुक्त असणं हे यशस्वी जीवनासाठी आवश्यक असते. तुम्हाला जर भय वाटत असेल, मी आप यशस्वी होतो की नाही, की हो यशस्वी होतो की नाही, की हे असे भयात जगणारे माणसं आत्मविश्वासानं जगू शकत नाहीत. आणि त्याचं त्यांची जी एनर्जी आहे ती भयामुळे खर्च होते, एनर्जी शिल्लकच राहत नाही, ताकद. आत्मबळ हे सगळं बळ, सगळ्या बळाचा आत्मा आहे. म्हणून आत्मबळ असणं हे नि निर्भय असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून महाराजांकडे, छत्रपती शिवरायांकडे आत्मविश्वास होता. यशस्वी माणसं आत्मविश्वासाला जवळ करतात. यशस्वी माणसं आत्मविश्वासाला जवळ करतात. तुमच्यामध्ये आत्मविश्वासी यशाची गुरुकिल्ली असते. प्रचंड प्रमाणामध्ये प्रचंड आत्मविश्वास, प्र प्रचंड सैन्य शत्रुपक्षाकडे होतं. प्रचंड सैन्य शत्रुपक्षाकडे असताना देखील शिवाजी महाराजांना हे माहीत होतं, प्रचंड सैन्य त्यांच्याकडे आहे, प्रचंड बळ त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे लढाई लढ त्यांच्या त्यांच्या सैन्याचा, त्यांच्या सगळ्या साम सामुग्रीचा जर विचार, त्यांच्या क्रूर्याचा विचार जर केला तर भयभीत व्हायची अवस्था होती. पण महाराजांनी निर्भयतेनं, आत्मविश्वासाच्या बळानं स्वराज्याची निर्मिती करून दाखवली. अनेक किल्ले सर केले. ही निर्भयता महाराजांकडे असल्यामुळेच स्वराज्य निर्माण होऊ शकलं. तुम्हाला जर यश निर्माण करायचं, स्वराज्य निर्मिती म्हणजे यश आहे. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही निर्भय असणं, आत्मविश्वासानं जगणं हे अतिशय गरजेचं. यश मिळवणाऱ्या जगातली कुठलीही शक्ती मला यशापासून रोखू शकत नाही. माझं प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने जात आहे असा आत्मविश्वास तुमच्या मनामनामध्ये मनात असला पाहिजे. तुमचा प्रत्येक पेशी मध्ये आत्मविश्वास दडलेला असावा लागतो, तो आविष्कृत व्हावा लागतो. आणि परिश्रम, कष्ट, कष्टाशिवाय आयुष्य बेस्ट होत नाही, कष्टाशिवाय यश मिळत नाही, परिश्रमाशिवाय पराक्रमाचे शिखर गाठता येत नसतात मित्र. तर ह्या परिश्रमाला जवळ जी माणसं करतात ती यशस्वी होतात. तुम्ही महाराजांचं का किती परिश्रम होते. जे घोड्यावर घंटाभर बसलं तर एक म्हणला की माझे मानन पाटन असं सगळंच दुखाले म्हणलं एक घंटाभर, उगं ते पायी पायी चालू लागतं घोडं. एका ठिकाणी तो किरायाचं घोडं होतं, ते त्या किरायाच्या घोड्यावर त्यानं बसला होता. महाराजांचा शेकडो मैलाचा प्रवास ती विद्युत गतीने चालणाऱ्या घोड्यावर महाराज स्वार होऊन प्रवास करायचे, प्रचंड परिश्रम. जे युद्धकलेतलं जे प्रशिक्षण घेत घेताना महाराजांनी प्रचंड परिश्रम घेतले. महाराजांनी फक्त सिंहासनावर बसले तर फक्त हातात तलवार घेऊन उभे होते किंवा असे तलवार एवढंच ते दाखवलं जातं, एवढं ते सगळं नाही. तर परिश्रमाची परिश्रमा करून महाराजांनी आंतरिक आणि बाह्य व्यक्तिमत्व घडवलं आणि हे घडवलेलं व्यक्तिमत्वानं स्वराज्य घडवलं, महाराष्ट्र घडवला. मराठी माणूस घडवण्यासाठी त्यांनी प्रत्येक पाऊल उचललं. दुसरी गोष्ट, स्वतःच्या नजरेत तुम्ही भरलेले असायला पाहिजे. स्वतःच्या नजरेत पडलेली माणसं यशस्वी होत नसतात. तुमच्या नजरेत भरलं पाहिजे. तुम्ही तुम्ही I am a best, तुमची तुम्ही तुमच्या नजरेत बेस्ट असलं पाहिजे, तरच तुमचा आत्मविश्वास असतो. तर तुमच्या नजरेत तुम्ही बेस्ट असलं पाहिजे. यशस्वी माणसं स्वतःच्या नजरेत बेस्ट असतात. छत्रपती शिवराया शिवरायांचं जे जगणं होतं, त्यांच्या जगण्यामध्ये त्यांच्या मनात जो आत्मविश्वास होता, जो त्यांच्या मनात जो आत्मसन्मान होता, ते जे स्वतःच्या नजरेत ते बेस्ट होते, म्हणून ते कधी गरिबगडीत झाले नाहीत, कधी आत्मविश्वास गमावून बसले नाहीत. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे मित्रो. आणि केवळ परिश्रम करूनच एकदा परिश्रम एकदा वाढली पंगत आणि जन्मभर बसली सांगत जमणार नाही. परिश्रम हे सातत्याने करावे लागतात. ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. ओली मूळ जशी खडक भेदून जात असते, ती सातत्यानं प्रयत्न करते. मूळ एखाद्या झाडाची मुळं एक महिना दोन महिने काम करते, पुन्हा कुठंतरी ब बेअर बारमध्ये जाऊन बसते आठ दहा दिवस, असं नाही नसते त्याचं. आठ दहा दिवस झोपूनच राहते, आठ दहा दिवस कुठंतरी सहलीला निघून जाते, असं नसते. ते सातत्यानं आपला मार्ग शोधत पुढे जाते, अन्न पाणी शोधून घेते, फळा फुलांना देत राहते, म्हणून झाड मोठं होत राहते. तुमचं यशाचं झाड मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला सातत्यानं प्रयत्न करावं लागते, परिश्रम करावं लागते. जग झोपलं असतानाही जागं राहावं लागतं. मोहाचे प्रसंग आयुष्यामध्ये येतात, इकडे फिरावं वाटतं, तिकडे फिरावं वाटतं, इकडे जावं वाटतं, त्याला भेटावं वाटतं, त्याला बोलत राहावं वाटतं, गुलू गुलू बोलत राहावं वाटतं. ह्या सगळ्या गोष्टी मोहमय आहेत. या मोहमय जगण्यालाही फाटा द्यावा लागतो आणि त्यागी जगण्याला स्वीकारावं लागतं, तेव्हा कुठं यशस्वी होता येतं. मला एक हेही करतो आणि तेही करतो, सगळे सोंग रात्र कमी सोंग जास्त झाले तर यश मिळत नाही.
तर हे सातत्याने ह्या गोष्टी आणि सातत्याने हे काम करत असताना आयुष्यामध्ये कधी उदासीनता येऊ बी शकते थोडीशी, उदासीनतेला ते कधीच जवळ करत नाहीत. आणखीन कोणत्या गोष्टीला जवळ करत नसतात हे पुढच्या भागात आपण बघत बघूया. यशस्वी माणसं, महापुरुष असणारी माणसं, त्यागी माणसं ही कशाला जवळ करतात हे आता आपण बघितलेलं आहे. पुढच्या भागामध्ये आपण बघ बघत आहोत <coughs> बघ बघणार आहोत ते म्हणजे अपयशी माणसं अपयशी का होतात, यशस्वी माणसं कोणत्या गोष्टींना दूर ठेवतात, यशस्वी माणसं कोणत्या गोष्टीला दूर ठेवतात हे पुढच्या भागात आपण बघूया. मित्रो, हे काम सातत्यानं माझं जे चाललेलं हे काम आहे प्रबोधनाचं, या प्रबोधनाच्या कार्याला पुढं नेण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा शिवजयंतीच्या आपणास शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.